शकता मित्रांनो यार, मी इतकं कापलेलं आहे. ही सुरुवात आपल्या भात कापणीची. हे बघा यार, इथूनशी या एवढा घेतला आणि तोपर्यंत नेऊन ठेवला. आता इथूनशी या स्टार्ट करतोय तिथपर्यंत ते मग पूर्ण जेवढा होईल तेवढा आजच्या याच्यामध्ये थोडंसं कापण करायचा प्रयत्न करू. ठीक आहे, सो बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. आजचा आपण सुरुवात तर केलेली आहे मित्रांनो, बस एंड चांगला असू दे बस, बाकीचं काहीच नाही आपल्याला. तर ठीक आहे, चला स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. तुम्हाला माहिती आहे, हे बघा इथूनशी दिसतंय फरक, हे थोडा हिरवा आहे इकडूनशी थोडंसं, पण हे सुकल्यानंतर मग थोडंसं परत बांधून टाकायला लागलं. त्याच्यानंतर मग एवढं थोडंसं राहिलं आहे तेवढाच कदाचित बघूया किती कापवत तर. ठीक आहे, सो मित्रांनो फायनली यार कापून कापून जरा कंबर ना काटा नीट होतो त्याच्या आहे. हा सुरुवात आहे तशी आता. ओके, बघूया किती सुरुवात होते. एवढा कापून झालं नाही का, इतकं झालं आहे मस्त. तुमचे बघू शकता फरक, इथूनशी हिरवा आहे, इथूनशी या कालचा कापलेलं होता आणि आजचा इथूनशी एवढा सर्व का कापून झालेले आहे. ओके, तर इथं थोडंसं बसलो यार, थोडंसं कंबर काटा नीट झाला यार जरा, जास्त करून सवयसारखी नाही कापायला. पण दुसरा दिवस आहे आजचा, कालचा मी व्हिडिओ नाही बनवला तुमच्यासाठी. ठीक आहे, आजपासून स्टार्ट आहे. डेली व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करू, छोटा काय नाही. आणि आता दिदा पण खूप जास्त मस्ती करते, तिच्यासोबत पण थोडीशी आता व्हिडिओ घेण्यास घेऊन येण्याचा प्रयत्न करू. डेली लाईफमध्ये काय करतोय काय नाही, तिच्यासोबत पण थोडा खेळायचा खेलकूद असलेला व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी. ठीक आहे, आणि आपली भात कापणी आपल्या आदिवासी याच्यामध्ये आपण काय करतोय हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. ठीक आहे, आणि फायनली यार एक गोष्ट म्हणजे दीपावली येते लवकर, तर त्याचा पण व्हिडिओ आता चांगला चांगला घेऊन येण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, फिरायला जाणं आता ते होणारच आहे आणि त्याच्या पण सोबत असंच व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. काय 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 आपण करतोय काय नाही. आऊ इसकी भैंस की टांग, आव काटा टोचला यार डेंजर. ओ भाई साहब, चुबाय जसा लागलाय आता, जाऊ दे, चल ठीक आहे, ठीक आहे. बघ काटा कोणता टोचला तुम्हाला दाखवतो. हे बघ इथं, हा बघ गुफाचं टिस्कोलाच आहे हवा शेगाव जाऊ देस. हा भाई साहब, इथं करंद आहे ना यार, करंद आहे, सॉरी बोर आहे, बोर बोरीच आहे. बघ इथं, इथं काटा पडणारच. ठीक आहे, तर थोडासा आता टाईम आहे तोपर्यंत कापायचा प्रयत्न करू, नंतर मग आपल्या ड्युटीवर पळायला लागणार आहे. ठीक, चला सुरुवात करू पुन्हा एकदा कापायला. भेटूया तुम्हाला घरी जाता वेळेस. ठीक आहे, चला गायस बाय. चला बघा आईनं ते कापतात दोघं जण, दिलीप आहे बरं का. आणि आपण चला आता ड्युटीवर जायचा प्रयत्न करू. ठीक आहे, आता आपल्याला टाईम पण झाला आहे, साडेनऊ झालं डायरेक्ट, आणि आपल्याला लवकरात लवकर निघायला लागेल दुकानावर, कारण का या दोन ड्युटी आपल्याला सांभाळायला लाग लागणारच आहेत. घरी पण घरचा शेतावचा सकाळीच यायचा, सहाच्या अगोदर कापायचं आणि घरी दोन तीन तास घरचं काम, बाकीच्या नंतर दुकानात. ही ड्युटी आता लगातार असणार आहे कंटिन्यू, दर दिवस जोपर्यंत आपला भात कापून होत नाही तोपर्यंत ही ड्युटी कंटिन्यू असणार आहे. सो असाच व्हिडिओ आपला डेली येणार आहे, येतील आता भात कापणी. ठीक आहे, सो भेटूया तुम्हाला डायरेक्ट घरी.